अ, परवा दिवशी अ, खापा पोलिसांना अशी माहिती मिळाली की टेंभूर टेंभूर डोह या ठिकाणी टायगर फोर्ट इको रिसॉर्ट आहे, त्या ठिकाणी अ, देहव्यापार होत आहे आणि त्यासाठी खापा पोलीस स्टे पोलीस स्टेशनची टीम जी आहे ती ए एस पी सावनेर यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी गेली परवा रात्री आणि त्या ठिकाणी आठ अ, महिला ज्या आहेत त्यांची त्यातून सुटका केलेली आहे. अ, पाच आरोपी जे आहेत ते या प्रकारचा अ, देहव्यापार त्यांच्याकडून करून घेत होते अशी त्यांनी माहिती दिलेली आहे आणि इतर पाच गिराईक जे आहेत अ, त्यामध्ये सापडलेले आहेत आणि एकूण स साधारणपणे तीस लाखाचा मुद्देमाल जो आहे तो जप्त केलेला आहे. अ, यामध्ये रिसॉर्ट मालक जे आहे ते विशाल इंगोले हा आहे आणि त्याच्या सोबतीला एक अ, महिला आणि अमित अपरेजा, संजय धापोडकर आणि सचिन पाटील हे यामध्ये मुख्य आरोपी आहेत.
अ, सर, खुनाच्या काही यापूर्वीचा काही रेकॉर्ड आहे का?
अ, त्याचा तपास आता सध्या गुन्ह्याचा चालू आहे, त्याच्यानंतर आपल्याला ही माहिती मिळेल.
जे पार्टीचं स्वरूप का होता सर? पैसे उडवून होते का?
अ,
जे, जे डान्स बार होता का? का पार्टीचं स्वरूप कसा आहे? कसे धंदा चालत होता?
काय देह व्यापाराचं पण काही असं सुरू होतं का तिथे?
काय माहिती?
नाही, या ठिकाणी अ, ज्या महिलांची सुटका आपण केलेली आहे त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर असं दिसून आलेलं आहे की या महिलांना देहव्यापारासाठी अ, नागपूर शहरातून अ, त्या ठिकाणी घेऊन गेले गेलेलं आहे आणि त्या ठिकाणी अ, काही गिऱ्हाईकही सापडलेले आहेत. अ, तर त्यामध्ये देहव्यापार चालत होता याच्यातून असं दिसून येतं आहे.
काय रेव पार्टी होती का? काय काय माहिती?
नाही, रेव पार्टी वगैरे त्या ठिकाणी नव्हती. त्या ठिकाणी अ, महिलांकडून देहव्यापार करून घेतला जात होता असं निष्पन्न झालेलं आहे.
पार्टीमध्ये कुठले कुठले प्रकारचे पदार्थ आढळले काय?
नाही, यामध्ये अ, जे आहे ते दारूच्या बॉटल्स आणि काही कंडोमचे पाकीट त्या ठिकाणी सापडलेले आहे.
यापूर्वी अ, ये कधीपासून देह व्यापार सुरू होता यापूर्वी?
अ, त्याचा ते चौकशी चालू आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पुढील अधिक माहिती समोर येईल.
सर, नागपूर ग्रामीण हद्दीमध्ये अजून काही रिसॉर्ट ज्याच्यामध्ये जे हे व्यापार होत आहे, नेमका आपल्या माध्यमाने लोकांना का बाना काय अशी सूचना आहे का? काही पोलिसांना कळवा, काय आहे?
नाही, अशा प्रकारचे जर काही अ, अवैध धंदे त्या ठिकाणी होत असतील तर नागरिकांनी अ, पोलिसांना ते कळवावे आणि पोलीसही अ, मोठ्या प्रमाणावर याच्यावरती कारवाई करत आहेत.
ओके.